होईल म्हणजे असं एक माहिती येत आहे पुढे.
स्ट्राईक रेट जास्त अनौपचारिक.
असा नाहीच आहे,
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जागा वाटपात स्ट्राईक रेट हे सूत्र पुढे करून महायुतीच्या नेत्यांना अडचणीत टाकलं. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसला याचा सर्वाधिक फटका बसू शकतो. त्यामुळे महायुतीत यावरून वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. मात्र भाजपनं शिंदेंचा हा फॉर्म्युला धुडकावून लावल्याची चर्चा आहे. लोकसभेची निवडणूक महायुतीनं एकत्रित लढली होती. असं असताना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसला निवडणुकीत मोठा फटका बसला. राष्ट्रवादीचा एकच खासदार निवडून आला, तर शिंदे शिवसेनेचे सर्वाधिक खासदार निवडून आले. त्यामुळे आता शिंदे शिवसेनेच्या वतीनं विधानसभेच्या निवडणुकीत स्ट्राईक रेटचा मुद्दा पुढे करत विधानसभेच्या निवडणुकीत सर्वाधिक जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न आहे. याकरताच मुख्यमंत्री शिंदे वारंवार स्ट्राईक रेटचा मुद्दा पुढे करत असल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपला शिंदेंचा स्ट्राईक रेटचं सूत्र अमान्य असल्याचं दिसून येत आहे. जागा वाटपावर बोलताना बावनकुळे म्हणाले, महायुतीचे नेते एकत्रित बसून जागा वाटपाचा निर्णय घेणार आहेत. जिंकणं हाच महत्त्वाचा मुद्दा जागा वाटप करताना राहणार आहे. आमचे 70 जागांवर एकमत झालंय. लवकरच महायुतीचे नेते एकत्रित पत्रकार परिषद घेणार आहेत. महाविकास आघाडीपूर्वी महायुतीचा फॉर्म्युला आपल्या सर्वांनाच दिसेल, असंही त्यांनी सांगितलं. सध्या भाजपच्या सर्वेचा मुद्दाही चांगलाच चर्चेत आलाय. याबाबत वेगवेगळे दावे केले जात आहेत. भाजपला मोठा फटका बसणार असल्याचंही सांगण्यात येतंय.
होईल म्हणजे असं एक माहिती येत आहे पुढे.
स्ट्राईक रेट जास्त अनौपचारिक.
असा नाहीच आहे. आमच्या तिन्ही नेते देवेंद्रजी, मी सारे बसलो होतो, सुनील तटकरे साहेब, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, आम्ही सारे बसलो. त्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला होता, जिंकण्याकरता लढायचं, दुसरा फॉर्म्युला नव्हता.
फॉर्म्युला.
फार मला वाटत की आता 70-80 टाक्यावर आमचं एकमत झालं आहे. एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा प्रेस घेतील नक्की. तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे महाविकास आघाडीच्या पूर्वी महायुतीचा फॉर्म्युला आणि जागा वाटप झालेले दिसतील.
Bureau report, Maharashtra news 24.